Washim जिल्ह्यातील मेडशी सर्कलमधील बहुतांशी गावे आदिवासी बहुल गावे असून या गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. विहिरींनीही पाण्याचा तळ गाठलाय.
Washim जिल्ह्यातील मेडशी जिल्हा परिषद सर्कलमध्ये मुंगळा आणि मेडशी पंचायत समिती गण आहे. यात बहुतांशी आदिवासी बहुल गावचा समावेश आहे. यापैकी कोलदरा, उमरवाडी, वाकडवाडी, काळाकामठा, भौरद, भिलदुर्ग शंभर टक्के आदिवासी बहुल गाव आहे. हीच गावं मागासलेली आहेत. कोलदरा गावात स्मशानभूमी देखील नसल्यानं रस्त्याच्या कडेला मृतदेहावर अंत्यसंस्कार केले जात असल्यानं राजकीय पुढाऱ्यावर संताप व्यक्त केला जातोय. सद्यस्थितीला पाणी टंचाई निर्माण झाली असून येथील जनतेला दोन किलोमीटर अंतरावर पाण्यासाठी पायपीट करावी लागते. काळाकामठातील पिंपळदरा येथे काही वर्षांपूर्वी माजी सभापती शेख गणीभाई यांनी गाव तलावाचं काम करून पाणी टंचाईवर मात करण्याचा प्रयत्न केला. पिंपळदरा येथील गाव तलावावर गुरे, ढोरे, डुक्कर, कुत्रं पाणी पितात. तसेच महिला कपडे धुण्यासाठी येथील पाण्याचा वापर करतात. अशुद्ध पाणी म्हणून गावकऱ्यांनी हे पाणी पिण्यास नकार दिला. दोन हजार सहा मध्ये जलस्वराज पाणीपुरवठा योजनेअंतर्गत काळाकामठा येथे पाणीपुरवठा विहीर तलावाच्या काठावर खोदण्यात येऊन गावात पाण्याची मोठी टाकी उभारण्यात आली आहे. पाण्याच्या टाकीचे कंत्राटदाराने निकृष्ट दर्जाचं काम केल्यानं टाकी पांढरा हत्ती ठरलाय. तर पिंपळदरा या ठिकाणीही तीच परिस्थिती ठरली आहे. पाणी फिल्टर प्लांट ही पांढरा हत्ती ठरल्यानं कंत्राटदाराने मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केल्याचा गावकऱ्यांनी आरोप केलाय. धरण उशाला मात्र कोरड घशाला असं म्हणण्याची वेळ येथे आली आहे. आदिवासी बहुल गावे विविध समस्यांच्या विळख्यात सापडले असताना जिल्हा परिषद सदस्यांनी मुंगळा आणि मेडशी गावात विकास कामाचं श्रेय घेणारे जाहिरात फलक लावण्याचा सपाटा लावून कमिशन कमवण्याचा फंडा शोधलाय. काम कोणी घ्या पण कमिशन घरपोच पोहोचवा असा भ्रष्ट कारभार चालवल्याचा आरोप होतोय. जिल्हा परिषद सदस्यांनी निवडून आल्यापासून गावाला तोंडच न दाखवल्यानं गावकऱ्यांना जिल्हा परिषद सदस्य कोण हेच माहीत नसल्याचं गावांना भेटी दिल्यावर समोर आलंय. केवळ मतदान मागण्यासाठी राजकीय लोक या ठिकाणी येतात, नंतर कोणीच येथे फिरूनही पाहत नसल्याचा गावकऱ्यांनी आरोप केलाय.
हं, काय समस्या पाण्याची?
पाणीच नाही इथं. पाणी आम्ही काळ्या कामट्याहून आणतो.
किती किलोमीटर आहे?
ते एक किलोमीटर.
पण एवढा मोठा तलाव तर दिसायला लागला, हा कसा आहे का?
हा वापरायसाठी आहे.
हं, याचं पाणी पित नाही का?
नाही.
का बरं?
हे घाण सारी या गावातली घाण जाते ना त्याच्यात. घाण म्हणजे ही आता हे संडास वगैरे याचे सर्व त्याच्यात चाललं ना.
ढोरं पाणी पितात?
ढोरं पाणी पितात.
हं,
गेल्या वर्षी त्या धरणात खदला होता खड्डा, त्या विहिरी- त्या खड्ड्याचं पाणी पिलं.
हं. जिल्हा परिषद सदस्य कोण आहे?
जिल्हा परिषद सदस्य काय माहीत बा आपल्याला तेवढं काही. मी कशाने, मी ढोरावाला माणूस, मला तेवढं काही माहीत नाही.
ते ग्रामसेवक म्हणतात म्हणतात लोक म्हणतात ते म्हणून म्हणू लागलो.
हं, हं.
त्याने क- को- कोणत्या ग्राम गावातल्या लोकांना सांगितलं, म्हणतात की इथे आम्हाला पाणी पाहिजेत नाही.
हं.
आता कोणता या असा माणूस म्हणते गावात नाही की मला पाणी पाहिजेत नाही म्हणून म्हणणारा.
हं, हं, हं.
ग्रामसेवक म्हणते म्हणतात तसं.
तर या जिल्हा परिषद सदस्य वगैरे येत नाही गावात या?
अहो बड साहेब आले की नाही का काय माहित, काल येते म्हणून म्हणलं तर काय पाहून गेले का येतात का जातात ते काही माहित नाही. मी गेलो तर गावाला. अहो पंचायत समितीने निवडून दिले तर ते तर मेंबर येऊन पाहत नाही, ढुकून पाहत नाही, ते फक्त आले इलेक्शन आले तर वाज.
पाणी टंचाईत म्हणजे असंच आता पाणी आलं आमच्या गावचं, आता टँकर चालू करा म्हणून असं आमची हे.
हं. बरं, आता हे जे पाणी दिसायला लागलं यालं या टाकी, हे कुठून आणलेलं पाणी आहे तुम्ही?
हे ते पियाच्या लाईक नाही पाणी हे. हे धरणातून.
कोणते कोणत्या धरणातून?
पिपलदरा.
पाईपलाईन केली?
हो, पाईपलाईन केली.
मग याचा पिण्यासाठी वापर करत नाही का तुम्ही?
नाही, पाणी लय दूषित आहे पाणी आहे ते.
का का दूषित काय काय होते त्याच्यात बरं?
अहो सर्व मसाले का धुणे का सर्व सर्व त्याच्यातच आहे. गिंडा चक त्याच्याच आहे.
पिंपळदरा.
बरं, तुमच्या गावात पाणी टंचाई आहे का?
पाणी टंचाई तर आहेच.
बरं, इकडं तलाव तर दिसायला लागला.
तलाव दिसायला लागला पण त्याच्यात अं, पाणी ते वापरायला सांगायला लागलो ग्रामसेवकाला, तर ते वापरायला तर नाही सोडा लागला. तर ते प्यायचं कुठं?
हं.
बाबाच्या शेतात विहीर होती, त्याच्यात पाणी आटलं.
बरं, आता कुठून आणलं पाणी तुम्ही?
आता काय काम ठेवू?
कधीपासून आणायला लागले आता हे?
हे जवळपास एक महिन्यापासून.
ग्राम जिल्हा सदस्य कोण आहे तुमचं?
तुमचं?
प्रतिनिधी Vinod Tayde, N T V news Marathi, Washim.